नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आतापर्यंत आपण काय पाहिलं तर आपण एलिमेंटचं क्लासिफिकेशन केलं. हे क्लासिफिकेशन कसं केलं तर मेटल, नॉन मेटल आणि मेटलॉइड या तीन ग्रुपमध्ये आपण काय केलं होतं, क्लासिफिकेशन केलं होतं. ओके, पण जशी जशी एलिमेंटची संख्या वाढत जात होती तसं क्लासिफिकेशनचा क्रायटेरिया बदलत जात होता. त्यानंतर साधारणतः अठराशे सतरामध्ये एक वैज्ञानिक जन्माला आले, त्यांचं नाव होतं डोबेरेनर. यांनी काय केलं, त्रिकांचा नियम दिला. म्हणजेच काय केलं, तीन एलिमेंटचा एक ग्रुप केला. आता हा ग्रुप करत असताना त्यांनी काय केलं की तेव्हा अस्तित्वात असलेले एलिमेंट एलिमेंट ॲटॉमिक मासनुसार, म्हणजे अणुवस्तुमानांकाचा गुणधर्म विचारात घेऊन, अणु अंक नाही किंवा ॲटॉमिक नंबर नाही, काय विचारात घेतला, ॲटॉमिक मास विचारात घेतलं. आणि ज्यांचा ॲटॉमिक मास कमी आहे असा एलिमेंट आणि ज्यांचं ॲटॉमिक मास जास्त आहे अशा दोन एलिमेंटची ॲडिशन केली आणि त्यांचं ॲव्हरेज घेतले. म्हणजे दोन एलिमेंट होते म्हणून दोनने डिवाइड केलं आणि ते त्यांची जे ॲव्हरेज आले ते कुठले एवढे आले, मधले एलिमेंट एवढे आले. आणि यालाच आपण काय म्हणतो, डोबेरेनर Triads. सिंपलमध्ये सांगायचं झालं तर डोबेरेनर यांनी काय केलं, तीन तीन एलिमेंटचा एक ग्रुप केला. हा ग्रुप करत असताना त्यांनी ॲटॉमिक मास विचारात घेतले. ओके, त्यानंतर ज्या सगळ्यात कमी ॲटॉमिक मास असणारा आणि सगळ्यात जास्त ॲटॉमिक मास असणाऱ्या एलिमेंटची काय केली, ॲडिशन केली आणि त्याचं काय घेतलं, ॲव्हरेज घेतलं, तर ते पुन्हा एवढं आलं, मधले एलिमेंट एवढं आलं. फॉर एक्झाम्पल आपण हा हे याच्यासाठी एक एक्झाम्पल घेऊ. कसं केलं, ॲव्हरेज काढलं त्यांनी. काय केलं, पहिला एलिमेंट फॉर एक्झाम्पल त्यांनी लिथियम घेतला, लिथियम प्लस काय घेतला, सोडियम, सॉरी पोटॅशियम घेतला आणि त्यांचं काय केलं, ॲव्हरेज काढलं. लिथियमचा ॲटॉमिक मास किती आहे तर आपण इथं लिहिलंय बघा सिक्स पॉईंट नाईन. त्याच्यामध्ये आपण किती मिळवलं तर twenty thirty nine point one आणि त्यांचं काय घेतलं, ॲडिशन केली आणि त्यांचं ॲव्हरेज घेतलं, तर ते किती मिळालं आपल्याला, या दोघांची बेरीज झाली किती आली, नाईन आणि वन टेन, झिरो, इथं किती झाला एक, फोर्टी आणि six forty six point zero divided by two, किती आला याचा निम्मा, ट्वेंटी थ्री. म्हणजे आपल्याला काय मिळाला की पहिला एलिमेंट आणि तिसरा एलिमेंट यांच्या बेरीज ही कोणा एवढी आली, मधल्या एलिमेंट एवढी आली. ओके, म्हणजे ह्या पॉईंटमध्ये आपल्याला काय समजलं, डोबेरेनर यांनी काय केले, तीन एलिमेंटचा ग्रुप केला आणि तो ग्रुप जो होता त्याच्यामध्ये काय आढळलं आपल्याला, पहिला एलिमेंटचा ॲटॉमिक मास आणि तिसऱ्या एलिमेंटचा ॲटॉमिक मास यांची ॲडिशन केली आणि त्यांचं ॲव्हरेज घेतलं, हे कोणा एवढं आलं, मधल्या एलिमेंट एवढं आलं. यालाच आपण काय म्हणतो, डोबेरेनर Triads. तर तुम्ही आणखी उदाहरणांचं हे करून पाहू शकता.